अहो, माझं म्हणणं हे मोर्चा काढल्यानंतर तुम्ही करायला पाहिजे ना. काय रात्री बेरात्री कोणाला अटक करायची वगैरे गरज होती तुम्हाला सांगा? जी ताकद तुम्ही 2 दिवसापासून दाखवताय ती ताकद मोर्चा काढल्यानंतर दाखवायला पाहिजे होती पोलिसांनी. आणि मी आधीच सांगितलं की शेवटी मंत्री आणि आमदार मी नंतर आहे, मी मराठी आधी आहे. आणि मराठी एकीकरण समितीचे मोर्चा जर निघत असेल किंवा शांतताप्रिय मार्गाने ते जर कुठलं आंदोलन करत असेल तर प्रताप सरनाईक हा नेहमीच त्यांच्याबरोबर राहील. ह्या शहराचा आमदार म्हणून माझं ते कर्तव्य आहे.
सर, कहा जा रहा है कि मराठी लोगों के मोर्चे को दबाने का प्रयास मीरा रोड में किया जा रहा है।
नहीं, देखिए, मराठी एकीकरण समिति के लोगों ने मोर्चा के लिए परमिशन मांगी थी.
तर आपण पाहतोय यावेळेस आता मनसे नेत्यांची धरपकड झाली आणि मीरा भाईंदर या ठिकाणी वातावरण थोडं तापलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोर्चा आधी हे वातावरण तापलेलं आहे आणि या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून घेऊयात. गिरीश, आपण पाहतोय काही महिला कार्यकर्त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय, काय अपडेट?
या ठिकाणी 10 वाजता मोर्चाला सुरुवात होणार होती. त्यानुसार इथले फक्त मनसेच्या कार्यकर्त्यांनाच नव्हे तर इथले स्थानिक नागरिक आहेत जे मराठी आहेत, जे मराठीसाठी मोर्चात सहभागी होणार होते त्यांना देखील या ठिकाणी आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या ठिकाणी मराठी बांधव आहेत, मराठी नागरिक आहेत, ते देखील या मोर्चात सहभागी होण्यासाठी आले होते, त्यांना देखील पोलीस हे पांगवत आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करणार, कोणत्याही प्रकारे या ठिकाणी हा मोर्चा काढू द्यायचा नाही ही भूमिका पोलिसांची आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त हा पहाटेपासूनच या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
निश्चितच गिरीश, अगदी काही वेळासाठी थांबवतीये.
जे प्रमुख नेते
रुपाली बडवे आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊयात. रुपाली, आपण पाहतोय मराठीच्या मुद्द्यावरून
विरोध आहे का? आम्हाला आमच्या हक्कासाठी लढायचं आहे. आम्ही इथे maharashtra त राहतोय, सर्व जाती धर्म भाषांसाठी राहतोय, आम्हाला कोणाचाही विरोध नाहीये. आम्ही म्हणत नाही की आम्ही इथे फक्त मराठीच लोक राहतात, अमराठी राहतात, सगळे एकत्र राहतात, पण मराठ्यांनाच विरोध का? मराठी भाषेला विरोध का? हिंदी, इंग्लिश सगळ्या भाषा चालतात आणि आम्ही सगळ्या भाषा बोलतो. माझी संघटना, माझी संस्था आहे साई माऊली. मॅडम नाही ना मॅडम, माझा हक्क आहे बोलायचा. मी कोणत्याही पक्षाची नाही आहे मॅडम, मी बोलू शकते ना मॅडम, मी बोलू शकते ना मॅडम. प्रत्येकाला हक्क दिलाय ना. आम्ही कोणत्या हातात आमच्या हत्यार आहेत का? तोंडाने पण बोलू शकत नाही मॅडम आम्ही. म्हणजे सामान्य माणसाने बोलूच नाही का? तुम्ही सुद्धा महिला आहे, सामान्य माणसाने बोलायला इथे अधिकारच नाहीये का? सामान्य माणसाने बोलायचं नाही का? पब्लिक याच्यासाठीच तर आलंय ना मॅडम. आम्ही कोणत्याही जाती धर्माविरोधात बोलत नाही आहोत. आम्हाला हे बघा, माझं नाव रुचिता जाधव आहे, मी एक सामान्य व्यक्ती आहे, सामान्य रस्त्यावर चालणारी व्यक्ती आहे आणि आम्हाला कोणत्याही जाती धर्माविषयी कोणताही आक्षेप नाहीये. कोणतीही भाषा असू दे, कोणताही धर्म असू दे, आम्ही सगळे समाजात एकत्र राहतो. पण मग मराठीलाच विरोध का? मॅडम ऐका ना, मी काहीही बोलत, माझ्या हातात हत्यार आहेत का? नाही ना, मग असून ना बोलू दे ना.
हे बघा ताई, तुमचा आम्हाला नेहमी अभिमान आहे, तुमच्याविषयी आदर आहे, पण आम्हाला दोन शब्द तर बोलू दे मॅडम. हे बघा, तुम्ही साडीमध्ये सहसा पाय देताय. अरे हे कसं काय? बोलू तर द्या आम्हाला, दोन शब्द तर बोलू द्या. आम्ही कुठे कोणाविषयी वाईट बोलतोय? आम्ही कोणत्या पक्षाविषयी बोलत नाहीये, आम्ही आमच्या हक्कासाठी बोलतोय. आम्ही आमच्या हक्कासाठी बोलतोय मॅडम, तुम्हीच आम्हाला बोलू देत नाही. बघा, करताय.
मॅडम, मॅडम काय चालला? मॅडम काय मॅडम काय सांगणार तुम्ही?
आम्हाला एकच म्हणायचंय, आम्हाला एकच, सगळ्या भाषा असल्या पाहिजे, पण मराठीला दुजाभाव का?
काय सांगणार इथे?
मराठी माणसाला दुजाभाव का?
तुम्ही मोर्चा करणार आहात?
आम्ही सामान्य लोक आहोत. आम्ही सामान्य लोक आहोत. ओढू नका, ओढू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की, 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
मॅडम, पण तुम्ही काय साजरा करता? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. सामान्य माणसाचा आवाज रोखला जातोय. सामान्य माणसाला तुम्ही लोक नाही मॅडम, मॅडम, साडी बघा, साडी बघा, तुम्ही साडी बघा, साडी अडकली आहे ना. काय करताय हे बघा? एका महिलेला सुद्धा ही लोक बोलू देत नाहीयेत. एक सामान्य व्यक्ती आहे मी आणि आम्हाला आम्ही काही गुन्हा केलाय का?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.